दरम्यान इमानचा यापुढचा अबुधाबीकडचा प्रवास नेमका कसा असणार आहे एक नजर टाकूयात. सैफी हॉस्पिटलमधून बुर्जील हॉस्पिटलच्या डॉक्टरांना अठ्ठावीस पानी इमानचा रिपोर्ट दिला जाईल. सैफी हॉस्पिटलमधील तेरा डॉक्टर बुर्जील हॉस्पिटलच्या डॉक्टरांसोबत आता जाणार आहेत. दुपारी बारा वाजता इमान अहमदला सैफी हॉस्पिटलमधून बाहेर काढलं जाईल. खास इमानसाठी तयार करण्यात आलेल्या बेडवरून तिला बाहेर काढण्यात येईल. तिला जेव्हा आणलं गेलं तेव्हा सुद्धा एक खास बेड तिच्यासाठी होता. दुपारी साडेबारा ते एक या दरम्यान इमानला घेऊन जाणारे ॲम्ब्युलन्स सैफी हॉस्पिटलमधून बाहेर पडेल. मुंबई पोलिसांकडून ग्रीन कॉरिडॉर सुविधा देण्याची शक्यता देखील वर्तवली जाते, कारण या प्रवासात कुठलाही धोका पोहोचू नये. Egypt air cargo three hundred हे खास विमान इमानसाठी ठेवण्यात आलंय. दुपारी साडेचार वाजता इजिप्त कार्गो थ्री हंड्रेड हे विमान अबुधाबीसाठी रवाना होईल आणि अशा प्रकारे वजन कमी करण्यासाठी आलेली इमान पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त वजन कमी करून अबुधाबीला जाणार आहे पुढच्या उपचारांसाठी.